चांदूर बाजार बेलोरा ऑटोस्टॉप परिसरातील व्यापारी संकुलाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात यावे या मागणीसाठी दिनांक 9 ऑगस्ट 2024 क्रांती दिन रोजी मातंग समाजाच्या व सामाजिक संघटनेच्या आंदोलनाला यश मिळाले असून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने तात्पुरता बॅनर लावण्यात येत आहे व येत्या काही दिवसातच कायमस्वरूपी नाव देण्याचे लेखी आश्वासन मुख्याधिकारी यांनी दिले. बेलोरा ऑटोस्टॉप परिसरातील व्यापारी संकुलनाचे बांधकाम नगर परिषदेने केले असून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात यावे या मागणीसाठी दिनांक 2 मार्च 2019 रोजी सर्वसाधारण सभेमध्ये सर्वानुमते ठराव मंजूर झाला होता की चांदूर बाजार बेलोरा ऑटोस्टॉप परिसरातील व्यापारी संकुलाच्या इमारतीला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात यावे व सदर कामाकरिता येणाऱ्या सर्व प्रकारचे खर्चास आर्थिक व प्रशासकीय मंजुरात देऊन सदर सभेने ठरविले होते. तर गेल्या 5 वर्षांपासून चांदूर बाजार नगरपालिका प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले होते. तर दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी विविध सामाजिक संघटनेच्या वतीने मुख्याधिकारी यांना वरील मागणी तात्काळ पूर्ण करण्यासाठी निवेदनसुद्धा देण्यात आले होते. तसेच दिनांक 15 जुलै 2024 रोजी सुद्धा मागणी पूर्ण न झाल्यामुळे निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला होता. पालिका प्रशासनाने निवेदनाची दखल घेतली नाही, त्यामुळे दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती बेलोरा ऑटोस्टॉप परिसरातील कार्यक्रमामध्ये सामाजिक कार्यकर्ते करण खंडारे यांनी मागणी पूर्ण न झाल्यामुळे दिनांक 9 ऑगस्ट 2024 क्रांती दिन रोजी बेलोरा स्टॉप परिसरात आंदोलन करण्याचा इशारा दिला होता आणि शुक्रवारी 9 ऑगस्ट क्रांती दिन रोजी मातंग समाज आणि सामाजिक संघटनेच्या वतीने व्यापारी संकुलावर चढून नगरपालिकेचा निषेध करण्यात आला. यासह नगरपरिषद कार्यालयामध्ये धडक देऊन ठिय्या आंदोलन देखील करण्यात आले. प्रशासनाने त्याची तात्काळ दखल घेत आंदोलनकर्त्यांची मागणीनुसार 9 ऑगस्ट रोजी बेलोरा ऑटोस्टॉप परिसरातील व्यापारी संकुलावर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचे तात्पुरता बॅनर लावण्यात येत आहे व येत्या काही दिवसातच कायमस्वरूपी नाव देण्याचे लेखी आश्वासन मुख्याधिकारी यांनी दिले आहे. लेखा विभाग अधिकारी प्रफुल्ल गाडबेल यांनी आंदोलनकर्त्यांना आंदोलन मागे घेण्याचे पत्र दिले. पोलीस प्रशासनाने कायदा व सुव्यवस्था लक्षात घेता बंदोबस्त लावला होता. PSI Umale, SI Shrikant Nimborkar, Ashish Ingale, Ganesh आगोलेसह police कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी माजी नगरसेवक गोपाल तिरमारे, माजी नगरसेविका मीरा खडसे, माजी पंचायत समिती सदस्य सचिन हिवराळे, डॉक्टर राहुल अहिर, राजू तंतरपाळे, संगीता झारखंडे, शारदा तायडे, गोपाल वानखडे, श्रावण चव्हाण, गौरव भोवते, करण खंडारे, राकेश उसरबरसे, वैभव तिखिले, अंकुश साबळे, उमेश ससाने, आकाश हिवराळे, मनीष खंडारे, सहादेव वानखडे, नामदेव वानखेडे, अनंता वानखेडे, सतीश ससाने, नितेश इंगोले, नामदेव वानखडे, मनीष वाघमारे, अतुल हिवराळे, विक्की ससाणे सह आदी मातंग समाज बांधव व सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.